थंडी नाही वाटत आज? आहे रे बाबा नो, थंडी खूप आहे. लाईक डन नववा. अतुल दादा हाय, धनु हाय करते. लाईक करा फटाफट. कोणी कोणी लाईक केलं नाही, लाईक करा आणि सुपर चॅट करा बरं का. धनु, आम्ही होतो ढगात, उतरलो आता खाली. का हो अतुल दादा, तुम्ही नाही आलं, तुम्हाला कोण पाठवलं लाईव्ह वरून ढगात, सांगा बरं. माधुरी ताई नाही आले का? नाही आले ना निशा. मीनाक्षी आली होती आणि तू आली, माधुरी नाही आली. हाय हाय संगीता ताई, जय मल्हार, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. झाला का चहा पाणी नाश्ता संगीता ताई? ज्योती ओवाळी च्या वेड्या बहिणीची वेडी ही माय. <laughs> वा वा, क्या बात आहे किरण, मस्त. आज साडी नाही घातली का? मार्गशीर्ष गुरुवार आहे ना. हो ना निशा, पण घातलं नाही मी, ड्रेस घातलं ना नवीन. ढगात काय करत होते अतुल दादा? लाईक डन, thank you Sangeeta ताई. तुमचा पुष्प कुठे आहे? कामावर गेला तो विशाल दादा. किरण अपू बोला ना दोघे पण. तगत राहिला पाहिजे, खाली कशाला होत थंडी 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 होईल. हो का निशा? बर बर. अतुल दादा, थंडी होते का ढगात? खरंय, ढगात गेलो होतो, ढगाची गिनती चालू होती. काय सांगताय ज्योती, तुला सुपरस्टार होईना. दुसरं कर सोनल, दुसरं कर. सुपर चाट कर, सुपर चाट कर. सुपर thanks होत नसेल तर सुपर चाट कर, होईल, ट्राय कर. फोन पे मागताय, पैसे कट होते तुझे फोन पे मधलं. संगीताताई नमस्कार. कुठे गेली माझी अप्पू? धनश्रीताई नमस्कार. नमस्कार निशाताई. शेतकरी राजा अण्णा, क्या बात आहे. संगीताताई, तुम्ही जास्त येईना हो लाईव्हवर, काय झालंय तुम्हाला नेमकं? किरण तुझी अप्पू. शेतकरी दादा नमस्कार. झालं का चाय नाश्ता? करा, लाईक करा. अरे आमच्या टायमिंगला तुम्ही मदत करा ना सुपर चॅटमध्ये. तुमची टायमिंग आली ना, आम्ही मदत करू सुपर चॅटची, असं करा ना. तुम्हाला पण एकदा तर एकदा गरज असतेच सुपर चॅटची, बरं का.
तेव्हा तुम्हाला गरज असते ना, तेव्हा आम्ही करू. आम्हाला सध्याला गरज आहे, आता तुम्ही करा. असं करायला काही प्रॉब्लेम नाही, कारण आम्ही तुमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं असतो आणि तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं असते, तर एकमेकांना सुपर चॅट केलं ना मदत होत आहे. एकदा तरी एकदा ज्यांचं मोनो झाला नाही चॅनल, त्यांना मोनो झाल्यावर गरज पडते सुपर चॅटची. आणि आमचं आत्ता मोनो झालाय चॅनल, आम्हाला सध्याला गरज आहे सुपर चॅटची. एकमेकांना मदत केलं तरच चॅनल पुढे जात असतं. करा सुपर चॅट. चहा पाणी नाश्ता. निशाताई नमस्कार, झालं का चहा पाणी? संगीताताई राग आलाय हो. चहामध्ये साखर नसेल तर मजा नाही. ज्योती मॅडम तुमच्यासारखी मैत्रीण आयुष्यामध्ये नसेल तर मजा नाही. वा वा, क्या बात आहे. व्हेरी गुड, नाईस, छान, मस्त. <laughs> किरण तू कॉलेजला आहे का? अरे होऊ दे, झालं तर पण होईल. त्याच्यासाठी 4 मिनिट 54 सेकंड टायमिंग असते. पण तू कोण आहे सोनल? तू ताई आहे का दादा आहे नेमकं ते सांग मला. एक नंबर. काय झालं निशा, एक नंबर म्हणायला बाई? मला काय समजलं नाही. त्याच्यासाठी नंबर मागतोय. नंबर म्हणजे कशाचं? तुमचं फोन पेचा नंबर मागतोय तो सोनल, नंबर मागतोय ते फोन पे कोड मागतोय. पैसे कट होत आहे बँकमधला, फोन पे मधलं, समजलं का? ते का असं त्याला टच केलं की सुपर चॅट होत आहे असं नसतंय. आपल्या बँकामधले पैसे कट होत आहेत फोनपे.